नमस्कार, मी सौ प्रज्ञा तिखे. ज्योतिष अभ्यास यूट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात अप्रकाशित ग्रह कसे स्पष्ट करायचे. अधिक अप्रकाशित ग्रह म्हणजे नेमकं काय हे लक्षात घेऊयात. जसं आपल्याला माहिती आहे की राहू आणि केतू हे काही फिजिकल ग्रह नाही आहेत, तर रवी आणि चंद्र यांचा भ्रमणमार्ग जिथे एकमेकांना छेदतो त्या छेदनबिंदूंना राहू आणि केतू असं आपण म्हणतो. रवी आणि चंद्र यांची दोघांचीही गती वेगवेगळी असल्याकारणाने राहू आणि केतू हे सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या राशींमध्ये आपल्याला दिसतात, म्हणून आपण त्यांना चलित छेदनबिंदू असं म्हणतो. आता हे जे अप्रकाशित ग्रह आहेत ते सुद्धा ह्याचप्रमाणे, पण ते कोणत्याही भ्रमणाशी किंवा असं निगडीत नसून, कुठल्याही भ्रमण मार्गाशी निगडीत नसून प्रत्येकाच्या पत्रिकेमध्ये त्याचा जो स्पष्ट रवी असेल त्या रवीपासून काही ठराविक अंतरावरती येणारे बिंदू आहेत. म्हणजेच एकाच दिवशी जरी जन्म झालेला असला तरी जसे आपल्याला इतर ग्रह हे त्याच ठराविक राशीमध्ये दिसतात, तसं ह्या ग्रहांचं किंवा ह्या अप्रकाशित ग्रहांचं मात्र आपल्याला दिस दिसणार नाही. कदाचित एखाद्याच्या पत्रिकेमध्ये ते वेगवेगळ्या राशींमध्ये वेगवेगळ्या स्थानांमध्ये येतील. ज्या ठिकाणी रवी आहे तिथपासून ते आपल्याला वेगवेगळ्या भावांमध्ये दिसू शकतील. आता पेपरमध्ये आपल्याला जेव्हा हे गणित विचारलं जातं त्यावेळेस आपल्याला निरयन स्पष्ट रवी हा दिला जातो. काही वेळेला कन्फ्यूज करायला म्हणून आणखीन निरयन म्हणजे स्पष्ट गुरु दिलेला असेल, स्पष्ट चंद्र दिलेला असेल, किंवा मुद्दामून याच्यामध्येच आता केतू वगैरे अशा पण संज्ञा आहेत, केतू किंवा उपकेतू, तर ते सुद्धा ग्रह तुम्हाला दिले जातील की जेणेकरून तुम्हाला नेमकं लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला कोणता ग्रह वापरायचा आहे. तर थोडक्यात निरयन स्पष्ट रवी जो असतो त्याच्यापासून आपल्याला पुढे हे सगळं गणित करायचं आहे. आता हे ग्रह कसे स्पष्ट करायचे ते बघूयात. एक म्हणजे यांचा जो क्रम आहे तो आपण जर का लक्षात ठेवला तर आपल्याला जास्त सोयीचं होतं की नेमकं कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे. क्रम म्हणजे पहिला ग्रह आपण स्पष्ट करतो तो म्हणजे धूम, त्याच्यानंतर व्यतिपात, मग परिवेश, त्याच्यानंतर इंद्रजाल आणि त्याच्यानंतर केतू, किंवा आपण या व्हिडिओसाठी किंवा याला आपण उपकेतू असं म्हणूयात, कारण आपलं जे राहू केतू आहेत त्यांचा आणि या केतूचा काही संबंध नाही आहे. तर धूम हा ग्रह कसा स्पष्ट केला जातो? निरयन स्पष्ट रवीमध्ये चार राशी तेरा अंश वीस कला ॲड करायच्या असतात, त्याच्यानंतर धूम हा ग्रह स्पष्ट होतो. धूम ग्रह बारा राशींमधून वजा केला की व्यतिपात हा ग्रह स्पष्ट होतो.
व्यतिपातमध्ये सहा राशी ॲड केल्या की परिवेश हा आपल्याला ग्रह मिळतो. हा परिवेश ग्रह बारा राशींमधून वजा केला की इंद्रजाल असा ग्रह मिळतो. इंद्रजाल किंवा इंद्रचाप असं सुद्धा याला म्हटलं जातं. आणि हा इंद्रजाल हा ग्रह याच्यामध्ये सोळा अंश चाळीस कला जेव्हा आपण ॲड करतो त्यावेळेस आपल्याला उपकेतू मिळतो. आता हा जो उपकेतू असतो त्याच्यामध्ये एक रास मिळवली म्हणजेच थोडक्यात तीस अंश ॲड केले की पुन्हा आपला जो मूळ स्पष्ट रवी असतो तेवढेच राशी अंश कला आपल्याकडे आल्या पाहिजेत. म्हणजे तो एक आपण सोडवलेलं गणित बरोबर आहे का नाही याचा ठोकताळा आहे असं आपण म्हणू शकतो. आता आपण उदाहरण बघूयात. आपण अकरा मे दोन हजार चोवीसचं उदाहरण घेतो आहे, दोन दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांचं. त्याच्यामध्ये आपला स्पष्ट रवी येतो आहे मेष राशीमध्ये सव्वीस अंश अठ्ठावन्न कला चौदा विकला. आता त्याप्रमाणे मी हे सगळे कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत. धूम म्हणजेच काय, ह्या स्पष्ट रवीमध्ये चार राशी तेरा अंश वीस कला मिळवायच्या आहेत. ते केल्यानंतर आपल्याला धूम हा ग्रह मिळतो आहे सहा राशी दहा अंश अठरा कला चौदा विकला. जेव्हा बारा राशींमधून हा धूम ग्रह आपण वजा करू त्यावेळेस आपल्याला व्यतिपात हा ग्रह मिळतोय. त्याप्रमाणे बारा राशींमधून सहा राशी दहा अंश अठरा कला चौदा विकला ॲड के सॉरी वजा केल्यानंतर आपल्याला मिळत मिळत आहे पाच राशी एकोणीस अंश एक्केचाळीस कला सेहेचाळीस विकला. व्यतिपात या ग्रहामध्ये जेव्हा सहा राशी ॲड केल्या जातील त्यावेळेस आपल्याला परिवेश हा उपग्रह मिळेल. परिवेश हा अप्रकाशित ग्रह मिळेल. व्यतिपात या ग्रहामध्ये जेव्हा आपण सहा राशी ॲड करू त्यावेळेस आपल्याला परिवेश हा ग्रह मिळेल. परिवेश आपला येतो आहे अकरा राशी एकोणीस अंश एक्केचाळीस कला सेहेचाळीस विकला. परिवेश जेव्हा बारा राशींमधून वजा करतो त्यावेळेस आपल्याला इंद्रजाल हा ग्रह मिळतो. त्याप्रमाणे बारा राशींमधून अकरा राशी एकोणीस अंश एक्केचाळीस कला सेहेचाळीस विकला वजा केल्यानंतर आपल्याला मिळत आहेत दहा अंश अठरा कला चौदा विकला. आता हा इंद्रजाल हा ग्रह नेमका पत्रिकेत कुठे येईल तर थोडक्यात मीन राशीमध्येच येईल, कारण इथे आपण बारा राशींमधून त्याला वजा केलेला आहे आणि शून्य राशी असं दाखवलेलं आहे. आणि आपण पहिल्यापासून जेव्हा घेतो आहोत तर स्पष्ट रवी आपला मेष राशीत घेतलेला आहे. त्याप्रमाणे इथे शून्य येत आहे तर त्याचा अर्थ आपण मीन राशीमध्ये घ्यायचा आहे.
मीन राशीमध्ये म्हणजे ह्या इंद्रजाल या ग्रहामध्ये जेव्हा आपण सोळा अंश चाळीस कला शून्य विकला आपल्या म्हणजे सोळा अंश चाळीस कला जेव्हा ॲड करतो त्यावेळेस आपल्याला उपकेतू मिळतो आहे, जो येतो आहे मीन राशीमध्ये सव्वीस अंश अठ्ठावन्न कला चौदा विकला. आणि आता आपलं गणित बरोबर आहे की नाही हे बघण्याकरता म्हणून ह्या उपकेतूमध्ये आपण जेव्हा एक रास ॲड करतो किंवा थोडक्यात तीस अंश ॲड केले तर जे काही स्पष्ट ग्रह आपल्याला मिळेल तो आपला निरयन स्पष्ट रवी यायला हवा आहे. आणि त्याप्रमाणे इथे एक रास ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला निरयन स्पष्ट रवी मिळतो आहे मेष राशीमध्ये सव्वीस अंश अठ्ठावन्न कला चौदा विकला. थोडक्यात हे कॅल्क्युलेशन बरोबर आहे असं आपण म्हणू शकतो. इथे ह्या पद्धतीने तुम्हाला अप्रकाशित ग्रह स्पष्ट करण्याकरता पेपरमध्ये विचारले जातात. यंदाच्या वर्षी स्वाध्यायामध्ये हे विचारलेलं आहे, काही वेळेला पेपरमध्ये विचारलं जातं. आता या ग्रहांचं आपल्याला बघायचं आहे की फलिताच्या बाबतीमध्ये आपल्याला काय अनुभव येऊ शकतो. दुर्दैवाने आपण तितकासा विचार करत नाही, पण जन्म म्हणजे जेव्हा पत्रिकेमध्ये हे जे ग्रह आहेत ते जन्मकाळी एखाद्या भावाच्या मध्यात असता शुभफलाचा नाश करतात असं लिहिलेलं आहे. थोडक्यात हे सगळेच ग्रह हे दुःखदायक किंवा दोषदायक आहेत असं कुंडलीची भाषामध्ये याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. कुंडलीची भाषा खंड दोनमध्ये तुम्हाला याच्याविषयी सापडू शकेल. आणि कधीही गोचर भ्रमणाने जेव्हा ह्या अप्रकाशित ग्रहांशी एखाद्या ग्रहाचा अंशतुल्य योग होतो किंवा अंशतुल्य समान होतो असं सांगितलेलं आहे, तर त्या ग्रहांपासून दाख दर्शवणाऱ्या व्यक्ती किंवा त्या दर्शवणाऱ्या काही वस्तू त्या ग्रहांपासून त्यांच्यापासून आपल्याला दुःख अनुभवास येतं असं सांगितलेलं आहे. हे ग्रह जेव्हा जन्मकाळी किंवा पत्रिकेमध्ये एखाद्या भावेशाशी अंशतुल्य युती करतात तेव्हा त्या भावासंबंधी सुद्धा शुभफलाचा नाश होतो किंवा शुभफलं मिळत नाहीत अशा पद्धतीने यांचा विचार आपण करू शकतो. तुम्हाला अशा पद्धतीने हे गणित आवडत असेल, म्हणजे थोडक्यात आपण गणिताचाच अभ्यास करत आहोत या व्हिडिओजच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून, तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा.
याच्या पुढे आपण थोडं वेगळ्या पद्धतीने आणखीन गणिताचा आता अभ्यास करणार आहोत. प्रेझेंटेशनचा भाग थोडा बदलण्याचा विचार आहे. आणि दुसरी गोष्ट, एक नवीन सिरीज आता सुरू होती आहे, ती म्हणजे षोडश वर्ग कुंडल्या. तर या पद्धतीने आणखीन आणखीन अभ्यास करण्यासाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.